नमस्कार, मी केतकी जोशी. वाचाल तर वाचालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज जरा मी वेगळ्या ठिकाणी आली आहे, पण हे ठिकाण मुंबईकरांना तर अजिबात नवीन नाही आहे, कारण मी आली आहे Gypsy या अत्यंत लोकप्रिय अशा हॉटेलमध्ये. याचं कारण आहे, आपण एरवी वेगवेगळी पुस्तकं तर बघतच असतो, पण आज एक खूप चविष्ट पुस्तक तुमच्या भेटीला आम्ही घेऊन आलेलो आहे आणि ते आहे निमित्त Gypsy Shivaji Park. राहुल लिमये यांचं हे पुस्तक आहे आणि याच पुस्तकाबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे या कार्यक्रमात तुमचं. Gypsy हे नाव Mumbai तल्या मराठी लोकांना तर माहिती आहे, अमराठी लोकांमध्ये सुद्धा हे खूप लोकप्रिय नाव आहे. हे फक्त नाव नाही आहे, हे एक सांस्कृतिक कट्टा आहे, एक विलक्षण आपुलकी वाटणारं असं हे एक ठिकाण आहे. पण हा प्रवास जिप्सीपर्यंतचा खूप विलक्षण आहे. मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातल्या एका व्रात्य मुलानं केलेली ही सुरुवात आज जिप्सीच्या ओनरशिपपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. हा सगळा प्रवास पुस्तकातनं मांडावासा का वाटला?
नाही, कारण असं काही नव्हतं, एक निमित्त झालं.
हो,
म्हणजे एका कार्यक्रमाला मी आणखीन नरेन परचुरे, म्हणजे परचुरे प्रकाशनचे, आम्ही बरोबर येत होतो. तर मला म्हणाले की अरे एक माझ्यामध्ये म्हणजे डोक्यात एक चांगली संकल्पना आहे. तर म्हटलं काय आहे की Gypsy हा एक विषय होऊ शकतो, की हा एक म्हणजे मराठी लोकांच्या दृष्टीने एक सांस्कृतिक कट्टा आहे अगदीच, आणखीन हा नक्की एक विषय होऊ शकतो की ज्याच्याकडून पुस्तक होऊ शकतं, तर तू करशील का?
अगदी.
म्हणजे खरं खरं सांगायचं मी काही मनावर घेतलं नव्हतं तेव्हा. असेच मध्ये दिवस निघून गेले. मग मी मिसेसशी चर्चा करत होतो एकदा, तर मिसेस म्हणाले अरे खरं चांगलं आहे जर का त्यांनी सांगितले असेल तर, म्हणजे खरोखर हा एक चांगलं पुस्तक होऊ शकेल. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर कामाला लागलो आणि अशी ती सुरुवात झाली. हां, म्हणजे गमतीने झाली, म्हणजे असं कधी ठरवून पुस्तक लिहायचं वगैरे असं कधी अजिबात नव्हतं मनामध्ये.
तुम्ही म्हणता जसं तुम्ही लिहिलंय या पुस्तकामध्ये, अनेक जण तुम्हाला भेटत गेले, अनेक थक्क करणारे अनुभव आले, योगायोग आला. जिप्सीची नेमकी सुरुवात कशी झाली? हा जो योगायोग होता हा काय होता?
मी तर एक डिप्लोमा केलेला होता, म्हणजे बेसिक जे केटरिंग क्वालिफिकेशन लागतं. आता त्या काळामध्ये केटरिंग क्वालिफिकेशन म्हणजे फार अगदी कमी दर्जाचं लोकांना वाटायचं. म्हणजे केटरिंग म्हणजे काय, तो तू सुशिक्षित आचारी म्हणजे असं होतं.
बर. <chuckles>
म्हणजे आज तुम्ही बघितलं की आज लोकांना क्यू लावून उभे आहेत ॲडमिशनसाठी, तेव्हा तशी म्हणजे लोकांमध्ये एवढी त्याची जागरूकता नव्हती जागरूकता.
हो हो.
आणखीन एकदा ठरवलं होतं की आता या क्षेत्रात पडलं आहे तर काहीतरी करायचं. मग सुरुवातीला जवळजवळ एक डझनभर नोकऱ्या केल्या. आणखीन माझ्या पुस्तकात लिहिलेलंच आहे की माझ्या सासऱ्यांच्यामुळे आणि आमचे मामा म्हणजे खोपोलीचे प्रसिद्ध, ज्याला आपण खरोखर वडा सम्राट म्हणायचो, रमाकांत HOTEL, त्यांची थोडीफार बॅकग्राऊंड होती, एन्करेजमेंट होती, आणखी मग धंदा करायचा असं ठरवलं होतं.
हो. हं.
आणखी मग माझ्या घरच्यांनी सुद्धा त्याला पाठिंबा दिला, मिसेस तर होतीच अर्थात पाठिंबा देणारी, आणि ते अक्षरशः घडून गेलं.
हं.
म्हणजे एखाद्या स्वप्नात आपण म्हणणार की असं झालं तर खरोखरच, आणि खरोखर तसं ते झालं.
हं, हं. हं.
आणखी म्हणजे याच्यासाठी मी सदैव देवाचा ऋणी आहे.
हं, हं, हं.
आणि मग एकाचं दोन, दोनचं तीन, आणि हे म्हणजे ती होत गेली.
हं.
आणखीन थोडक्यात त्याला श्रेय दादा पेठ्यानं पण आहे की ज्यांनी माझ्यावर पहिल्यांदा विश्वास दाखवला, आणखीन पहिली जागा दिली, मग बाजूची जागा, मग तिकडे छोटं जिप्सी, मोठं जिप्सी, म्हणजे हा प्रवास घडत गेला.
हां. हं. हं. हं.
म्हणजे जशा जशा संधी मिळत गेल्या तशा तशा संधी मी एक्सप्लॉईट केल्या.
हं, हं.
आणखीन पॅशन होतं, खाण्याची आवड होती, लोकसंग्रह करायची आवड होती, की ज्या दोन्ही गोष्टी लागतात या धंद्यात सक्सेसफुल होण्यासाठी, आणि ते झालं.
हो. हो, हो, हो.
म्हणजे
आपण ज्या टेबलवर बसलोय ते टेबल नंबर 26 याची खूप खास जागा तुमच्या मनामध्ये आहे. या हॉटेलमध्ये या टेबलची खूप जागा वेगळी आहे, कारण हे टेबल मोहन वाघ यांच्या विशेष आवडीचं आहे आणि वाघ साहेबांची सुद्धा तुमच्या मनातली जागा एक खूप वेगळी आहे. या टेबल नंबर 26 बद्दल आणि मोहन वाघ यांच्या स्नेहाबद्दल काय सांगाल?
तुम्हाला खरं सांगू का की मोहन वाघ जेव्हा इकडे यायला लागले तेव्हा त्यांच्याबद्दल मी ऐकून होतो, चंद्रलेखा म्हणजे मोठे प्रोड्युसर आहेत वगैरे, माणूस म्हणून ते मला जिप्सीमध्ये जसे जसे यायला लागले तसे कळले.
हं.
आणखीन काही गोष्टी अशा असतात की माणसांचे संबंध जमतात, म्हणजे एकमेकांना एक अटॅचमेंट निर्माण होते, आणखी आपण एक एकमेकांचे चांगले दोस्त बनतो, तसे आम्ही दोस्त बनलो.
हं. हं. हो. हं.
आणि तुम्हाला खरं सांगतो, आज तागायत मी तुम्हाला ते सांगतो, ते गेल्यानंतर सुद्धा ती म्हणजे जिप्सी शान होती. म्हणजे कधी कधी रेस्टॉरंटमध्ये टेबलं जरी नसली ना, तर एक मोहन वाघ एक टेबलावर बसलं की असं वाटायचं की रेस्टॉरंट भरलेलं आहे,
हं. हं.
की त्यांच्या निमित्ताने कोणी जरी, कारण 10पैकी 8 लोकं तर त्यांना ओळखीचे असायचेच.
हं.
मग याला इकडे ये रे, इकडे ये रे, इकडे करून मग आपल्या टेबलावर बसवणार, त्यांच्या आवडीचं खायला घालणार.
हं.
म्हणजे त्यांचं घर होतं, म्हणजे घर ऑफिस म्हणायला हरकत नाही.
हं.
आणखी मग पुढे तर त्यांचा प्रवास मी लिहिलेलाच आहे, माझ्या एक अख्खं प्रकरणच आहे माझ्या पुस्तकात, आमचे वाघसाहेब म्हणून.
हो, हो. हो, हो, हो. हो.
तर आता त्यांच्या अनुपस्थिती तर जाणवतेच. मी असं म्हणजे नाट्यक्षेत्राशी कधी काही संबंधित नव्हतो किंवा चंद्रलेखाशी म्हणजे त्यांच्या संस्थेबरोबर कधी काय मी नाटक केलं नाही किंवा काही नाही, पण त्या माणसाबद्दल एक मला एक वेगळा आदर, एक वेगळी म्हणजे एक वडिलांसारखी ती म्हणजे व्यक्ती वाटली मला.
हं. बरोबर.
आणखीन आज काय सुद्धा ते गेल्यानंतर ते त्यांच्या 25 मार्चला माझी जाहिरात असते त्यांच्या रिमेंबरन्ससाठी.
हो. हो, हो.
त्यांच्या क्षेत्रातले कोणी लोकांनी टाकलेली नाही आहे जाहिरात आत्तापर्यंत, पण मी टाकतो.
हो, हो. हो, हो. हो.
म्हणजे न चुकता येते. म्हणजे पाद्यांचा मला फक्त फोन येतो की हाच फोटो टाकायचा ना, मी म्हटलं हाच फोटो टाकायचा.
हं.
<laughs>
पुस्तक वाचताना एक लक्षात येतं की ते म्हणजे हे पुस्तक तुमच्या व्यक्तिमत्वासारखं आहे, जे तुम्हाला जवळून ओळखतात लोक, त्यांना माहिती आहे की अत्यंत स्पष्ट वक्तेपणा हा तुमचा एक महत्त्वाचं तुमचं वैशिष्ट्य आहे आणि या पुस्तकामध्ये सुद्धा ते जाणवले. या पुस्तकाची भाषा जशी तुम्ही बोलता, जसं तुमचं व्यक्तिमत्व आहे तसंच आहे. खूप रोखठोकपणे, उघडपणे अनेक गोष्टी लिहिल्या आहेत. एक आव्हान नाही वाटलं, रिस्क नाही वाटली?
रिस्क अजिबात वाटत नव्हती, कारण माझा स्वभावच तसा आहे.
हां.
मी असं काय मनात कधीच ठेवत नाही. जे काय असेल ते रोखठोक समोर बोललेलं चांगलं असतं.
हां, हां.
कदाचित काही माणसं दुखावली पण गेलेली आहेत, पण कालांतराने त्यांना माझा स्वभाव कळल्यानंतर त्यांनी मला परत ॲक्सेप्टही केलेलं आहे.
हं, हं.
तर आणखीन हीच तर या पुस्तकाचा सक्सेस आहे.
हं, हं.
पुस्तकाची भाषा हीच तर या पुस्तकाचा सक्सेस आहे.
अगदी.
हां, असं हे लोकांनी मला सांगितलं आहे की तुमची भाषा कुठेही म्हणजे अलंकारिक नाही आहे, काही नाही आहे, की ते वाचताना लिमये आमच्या डोळ्यासमोर उभे राहतात.
<chuckles> हं, हं. हं. हो, हो.
हां, हे पुस्तकाचं नक्कीच यश म्हणायला हरकत नाही.
हां, हां. हं. जिप्सी हे नाव खूप वेगळं आहे, कारण चायनीज पदार्थांसाठी जिप्सी तुम्ही यामध्ये तर लिहिलं आहे, पण ती कथा ऐकायला आवडेल की जिप्सी हे नाव या रेस्टॉरंटला का देण्याचं ठरवलं. तसंच या पुस्तकामध्ये सुद्धा जी पदार्थांची जी तुमच्या प्रत्येक चॅप्टरची नावं आहेत ही सुद्धा खूप वेगळी आहेत. या मागचं काय कारण आहे?
सी, बेसिकली जिप्सी नाव हे दादा पेठेंचे पार्टनर आहेत बॅनर्जी, त्यांनी दिलेलं होतं हे नाव.
हं.
आता तुम्ही मला म्हणाल की चायनीज, बरेच लोकं म्हणतात अरे चायनीज रेस्टॉरंटला जिप्सी काय आहे, पण आपण पूर्वीपर्यंत एक नेहमी एक गोष्ट ऐकतो की शेक्सपियर नेहमी म्हणायचा की नावात काय आहे, तसंच आहे की नावात काय आहे, जे काय आहे ते जे आम्ही सर्व टीमवर्कनी जे काय कस्टमर लोकांची म्हणजे अगदी रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर ते जाईस्तपर्यंत ज्या पद्धतीने आम्ही त्या लोकांना सगळ्यांना हँडल केलेलं आहे, ज्या पद्धतीने आम्ही त्यांच्या चवीचं जेवण दिलेलं आहे, हे पण एक त्याच्यामागचं सक्सेस आहे.
हां. हो. हो, हो. हं. हं, हं.
आणखीन स्पष्टपणा पाहिजे कुठल्या ह्याच्यात, नाही तर त्यात मजा नाही. म्हणजे कधी कधी मग वाचताना समोरच्याला वाटतं की अरे फार आर्टिफिशियल लिहिलं आहे.
हं, हं. <chuckles> हो, हो.
बरेचशी पुस्तकं वाचताना तुम्हाला असं वाटतं की हे फार आर्टिफिशियल लिहिलेलं आहे. हां, म्हणून मी माझ्या पुस्तकात पण लिहिलेलं आहे की बाबा मी कुठे मोठ्या लोकांसारखा कुठे रेल्वे प्लॅटफॉर्मवर काही झोपून काही मोठा झालेला माणूस नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मला तसे चांगला खाऊन पिऊन सुखी घराण्यातला मी माणूस होतो.
हो.
असं काही मला काही फार गरिबीतनं वाढलेलं आहे वगैरे असं काही नाही.
हं.
टिपिकल मध्यम वर्गातनं होतो.
हं.
जरूर पैशाचं पाठबळ नव्हतं, ते म्हणजे कशा मिळाले माझ्या पुस्तकात दिलेलंच आहे.
हं. हं, हं.
तर खरं सांगायचं म्हणजे की ते घडलं सगळं. हां, आता कसं घडलं हे मी पुस्तकात सगळं लिहिलेलंच आहे.
हं, हं. हो.
<laughs>
तुम्ही असंही लिहिलंय की पुन्हा जिप्सी होणं नाही. तर हां.
बरोबर आहे, 100%. कारण ही सगळी भट्टी जमली आहे.
हां.
अशी प्रत्येक वेळेला भट्टी जमतेच असं नाही.
हं.
हां, म्हणजे हे फॅक्ट आहे, म्हणून मी लिहिलेलं आहे की समोरच्या फुटपाथबरोबर मी जिप्सी काढलं तर होणार नाही. मराठी माणसंच होती या क्षेत्रात.
अच्छा.
तांबे, चाफेकर, जोगळेकर, कुलकर्णी हे सगळे कोण लोक होते, पणशीकर, सगळे मराठीच लोक होते ना.
बरं. हां, हां. बरं. हां, हां. हां, हां.
परंतु त्यांच्यावर जो एक राहिला ठप्पा काय राहिला की बाबा मामा गाणे म्हणजे फक्त बटाटावडा, पणशीकर म्हणजे बाबा दुधी हलवा, पियुष वगैरे अशा प्रकारचं.
हां. हां. बरोबर.
त्यामुळे तेवढं ती पॉप्युलॅरिटी झाली नाही, म्हणजे ते फाईन डायनिंगमध्ये आले नाहीत कधी.
हां. हां.
म्हणजे त्यांचं यश हे वेगळ्या प्रकारचं यश होतं, माझं यश हे वेगळ्या प्रकारचं आहे, कारण मी त्या फाईन डायनिंगमध्ये कॅटेगरीमध्ये पडलो.
अगदी. हो, हो. हो, हो.
त्यामुळे नॅचरली एक्सपोजर जास्ती मिळतं ना. की असं नाही की पणशीकर किंवा दुसऱ्या दुकानामध्ये कोण नॉन महाराष्ट्रीयन जाऊन मिठाई खात नाही, पण जेवढं फाईन डायनिंग रेस्टॉरंटला एक स्टेटस मिळतं तेवढं त्या याला मिळत नाही.
हो, हो. अगदी. हं. हं, हं, हं.
माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे की त्या काळात Shivaji Park ला आईस्क्रीम पार्लर हा एक नवीन विषय होता.
हो. हो.
म्हणजे मी पिझ्झा म्हणजे आयुष्यात जेव्हा जिप्सी कॉर्नर चालू केलं तेव्हा माझं खरं सांगायचं म्हणजे केटरिंग आल्यानंतर मी असं ठरवलं होतं, मी कधी वडा किंवा ज्यूस आणखीन भेळपुरी विकणार नाही, पण ते मला करावं लागलं आणि ते आज तागायत ठेवलेलं आहे मी मेनूमध्ये.
हां, हां. हां. हां.
त्याच्यानंतर माझे बरेच प्रयोग झाले. म्हणजे त्या काळात माझा जेव्हा पिझ्झा होता तेव्हा मोझरेला चीज हे एक नाविन्य होतं.
हो.
आता आज मोझरेला चीजबद्दल नाविन्य कोणाच्याच घरात राहिलेलं नाही आहे, पण ते चीज आणायला मी तेव्हा मला एअरपोर्टवर जायला लागायचं, कारण ते दिल्लीहून यायचं.
हो, हो. बापरे! बापरे! हो.
हो, मग तेव्हा एक नवीन प्रयोग करायचा म्हणून मी त्या काळात अगदी मॅकडॉनल्ड टाईप माझं एक नॉनव्हेज फास्ट फूड पण चालू केलं होतं तेव्हा मी तिकडे.
अच्छा.
म्हणजे तिकडचे त्या डिशेसची काय काय नावं होती, आणखीन चव होती, तर अजूनही लोकं मला विचारतात, अरे ते क्रंची चिकन का बंद केलं तुम्ही, ते मटन चॉप्स का बंद केले वगैरे.
हां, हां. हां.
पण according to me it was ahead of time तेव्हा.
हं, हं, हं.
तो जो म्हणजे ते खरं म्हणजे ते रिस्क होतं जास्ती माझ्या दृष्टीने.
हं, हं.
That was ahead of time. म्हणजे आज तुम्ही जे मॅकडॉनल्डमध्ये वगैरे बघता बर्गर वगैरे, हे त्या काळात अक्षरशः म्हणजे त्या काळात मी स्वतः एक कन्सल्टंट ठेवला होता शेरगिल नावाचा.
हं, हं. हो, हो.
हां, की आमच्या सैगल साहेबांनी जेव्हा जेव्हा ओपन हाऊस ब्लू उघडलं टोटली म्हणजे मॅकडॉनल्डच्या धर्तीवर, तिकडे तो माणूस कन्सल्टंट होता.
बरं, बरं. हं. हं. हं.
मग त्या माणसाला नंतर मी कन्सल्टंट म्हणून इकडे ठेवलं होतं. <laughs> म्हणजे मला पण कन्सल्टंट लागला तेव्हा.
बरं, बरं. बरं, बरं.
<laughs>
राहुल लिमये यांच्याशी आपण गप्पा मारतोय. जिप्सीचा प्रवास, त्यांचा एकूण आत्तापर्यंतचा प्रवास आणि त्यांचं पुस्तक याबद्दल आपण जाणून घेतोय. जिप्सीचे राहुल लिमये यांच्याशी आपण त्यांच्या पुस्तकाबद्दल गप्पा मारतोय. पुस्तकात अनेक लोकांचा तुम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे, अनेकांबद्दल बोललेला आहात, अनेकांकडनं तुम्हाला शिकायला मिळालेलं आहे. पार्टनरशिपबद्दल तुम्ही लिहिलेलं आहे. काय सांगाल या सगळ्या अनुभवांबद्दल?
माणसं इनफॅक्ट वाचण्यात मी कमी पडलो. <laughs> म्हणजे लोकांच्या चवी मी ओळखू शकलो, पण काय काय लोकांना नाही ओळखू शकलो मी.
<laughs> हं.
एनिवे, म्हणजे तो हा वेगळा विषय झाला.
हां.
पण येस, मी नेहमी म्हणतो की माणसाची क्वालिटी बघून तुम्ही पार्टनर निवडायला नाही पाहिजे.
बरं.
म्हणजे क्वालिटी बघून कोणीही पार्टनर निवडेल ना.
हं, हं.
माणसामध्ये काय दोष आहे हे जर का तुला टॉलरेट करायची कॅपॅसिटी असेल तरच तुम्ही पार्टनर निवडा ना.
हं. बरोबर.
मग एका वेळी चांगले गुण आहे, अरे बाबा हा चांगला आहे हा गुण मास्टर आहे याच्यामध्ये, तर anybody would make him a partner ना. पण त्याचे जे दोष आहेत ते दोष जर का तुम्हाला टॉलरेट करायची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही पार्टनरशिप व्हायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
हं. हं, हं. हॉटेलिंग या व्यवसायाला खूप ग्लॅमर आलेलं आहे. अनेक जण आकर्षणापायी या व्यवसायात उतरत आहेत. काय सांगाल तुमच्या इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर खरोखरच हे ग्लॅमर आलेलं आहे?
माझ्या मते एक सदरच आहे माझ्या पुस्तकामध्ये त्याच्यामध्ये की ग्लॅमर, कारण फिल्म इंडस्ट्रीनंतर ही सगळ्यात ग्लॅमरस इंडस्ट्री आहे.
हं.
पण जेव्हा तुम्ही याच्यात येता तेव्हा तुम्हाला एक्झॅक्टली कळतं की बाबा हे विश्व फार वेगळं आहे. एक तर तुम्हाला you have to sacrifice all your social life. लोकं झोपतात तेव्हा तुम्ही काम करता, आपण काम करतो तेव्हा लोकं झोपतात.
हो. <chuckles>
हे सगळं ॲडजस्टमेंट तुम्हाला एकदा क्षेत्रात तुम्ही आल्यानंतर होईलच असं नाही. त्यामुळे माझ्याकडे अशी भरपूर उदाहरणं आहेत की या क्षेत्रात आल्यानंतर त्यांनी चक्क याला रामराम ठोकून दुसरं क्षेत्र निवडलेलं आहे.
हं.
पण एकदा तुम्ही जर का 2 वर्ष या क्षेत्रात राहिलात ना, तर पुढली 20 वर्ष तर तुम्ही आरामात काढाल, नाही तर कारण तुम्ही दुसरं काहीच करू शकणार नाही.
हं. बरं.
एवढी इन्व्हॉल्वमेंट होते तुमची.
हं, हं.
हां, की म्हणजे पटकन असं होतं की आज संडे आहे, मला जायला पाहिजे कामावर 7 वाजता, हां आज गर्दीचा दिवस आहे, हे आपोआप, हां, ते आपोआप तुमच्या रक्तात भिनत जातं.
बरं. हं, हं. एक नशा. <chuckles> हां, हां.
हां.
या व्यवसायामधल्या अनेक गोष्टी तुम्ही करून बघितलेल्या आहेत. असा कोणता एखादा ड्रीम प्रोजेक्ट आहे का की जो या वयातही तुम्हाला करावासा वाटतोय?
नाही, खरं सांगायचं म्हणजे आत्ता जी इंडस्ट्री चाललेली आहे ज्या पद्धतीने, ते मी डायजेस्ट करू शकत नाही.
हं.
म्हणजे हा ट्रेंडच सगळा बदली झालेला आहे. म्हणजे रेस्टॉरंट म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने सध्या होत आहेत की जे मला माझ्या वर्किंगला मी ॲक्सेप्ट नाही करू शकणार.
बरं. बरं.
माझी मुलगी करते, आदिती करते.
बरं.
आता तिच्यामध्ये धाडस होतं, त्याच्यामध्ये तेवढी रिस्क घ्यायची तयारी होती.
हं.
जे ओपन हाऊस कॅफे बार आहे कॅडेल रोडचा, म्हणजे ती जागा मला पण ऑफर झाली होती, पण मी म्हटलं बाबा मला नको, मला एवढं भाडं काय परवडणार नाही.
हं, हं. हं, हं.
तर माझी मुलगी म्हणाली की डॅडी माझ्याकडे एक वेगळा कॉन्सेप्ट आहे, मी करू का? म्हटलं जरूर कर.
हं.
आणि तिने प्रूव्ह करून दाखवलं.
हं, हं.
हां, ते तिचं होमशेफ वगैरे.
हो.
म्हणजे आता आज जिप्सीने जरी सुरुवात झाली तर तुम्ही आज बघाल की Shivaji Park आणि आजूबाजूचा परिसर सध्या ही फूड हब होते, एवढी रेस्टॉरंट झालेली आहेत.
हो. हो.
हां, पण मी अभिमानाने सांगेन की मराठी जे पदार्थ तुम्ही मगाशी म्हणालात की बाबा मराठी पदार्थ म्हणजे फक्त बटाटावडा आणखी मिसळ, हे इथपर्यंत मर्यादित न ठेवता की जिप्सी कॉर्नर हे खरोखर मराठी खाद्यपदार्थासाठी प्रसिद्ध रेस्टॉरंट कधीच नव्हतं.
हो, हो. मिसळ, हो. हो.
हे फक्त भाजीपाव, ज्यूस सेंटर आणखीन भेळपुरीसाठी प्रसिद्ध होतं.
हो. हं. हो.
पण कालांतराने मी असा एक विचार केला की आपण जर का याच्यापेक्षा वेगळं काहीतरी चालू केलं तर नक्की लोकं खातील.
हं. अगदी.
म्हणजे आता आमच्याकडे सध्या आम्ही उकड देतो.
हो. हो.
हां, आमच्याकडे रोज एक वेगळा नवीन पदार्थ असतो.
हो, हो.
आमच्याकडे कोळाचे पोहे असतात.
हो.
हे तुम्हाला विश्वास बसणार नाही की एक दिवस एक माणूस खात होता आणि त्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो आमच्या माणसाला म्हणाला, हो माझ्या हे खाताना मला आजीची आठवण येते हो, हल्ली कोणी हे पदार्थ देत नाही.
हो.
आणि आमचं बघून, मी नावं घेत नाही, पण जी रेस्टॉरंट आजूबाजूची आमच्या आधीपासून उघडलेली रेस्टॉरंट होती की जिकडे फक्त पुरी भाजी, बटाटावडा आणि मिसळ मिळायची, जे आम्ही जे पदार्थ सुरू केले की बाबा तांदळाची भाकरी, झुणका, हे आमच्या आधीपासून जी भरली, हे कोणीही आधी धरलं नव्हतं.
हो. हो. हं. हो. हं, हं. भरली वांगी. हो.
याच्या पुढे आता आमचा मुलगा करेल आणि आमची मुलगी करतच आहे, त्यामुळे आता मला व्यक्तीच्या काही तशी करायची काही इच्छा नाही.
हां, हां. हं.
पण लोकं कोण मलाकडे सल्ला वगैरे मागायला आले तर they are most welcome.
हं, हं.
आतापर्यंत माझी लिस्ट पण मी दिलेली आहे, मी किती कामं केलेली आहेत.
हो. हो. हो.
अशी त्यातली बरीचशी कामं तर मी कॉम्प्लिमेंटरी आउट ऑफ पॅशन केलेली आहेत.
हं, हं.
कारण त्यानिमित्ताने माझं कसं होतं की बाबा एक नवीन माणसाची ओळख होते, त्या ओळखीतनं ओळखी वाढतात.
हो. हो, हो. अनेक सेलिब्रिटीज जिप्सीमध्ये येतात, अनेक सेलिब्रिटीजचं हे आवडतं हक्काचं ठिकाण आहे. पेज 3 कल्चरचे अनेक लोक असतात, पण तरीसुद्धा राहुल लिमये कधीही पेज 3 मध्ये दिसत नाहीत.
नाही नाही, कधीच नाही,
कधी जावंसं नाही वाटलं या पेज 3 कल्चरमध्ये?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही. तरी येतात ना सगळे, सगळे पेस्ट्रीवालेच लोक येतात की आपल्याकडे. हां, नाही वाटलं खरोखर कसं. हां, म्हणजे मला मिसेस कधी कधी म्हणते, अरे तू जा प्रमुख पाहुणे म्हणून.
हां, हां. हां.
मला, मी एकदा गेलो होतो पार्ल्याला एका, माझ्याबरोबर स्नेहलताताई पण होत्या देशमुख, पण मला नाही जमलं ते.
हं. हां, हां.
म्हणजे कधी <laughs> धंदा जर का तुम्हाला सक्सेसफुल करायचा असेल तर मालक आणखीन नोकर वर्ग याच्याशी नातं तुमचं चांगलं असलं पाहिजे. गिरायकाशी पण तुम्ही प्रामाणिक असलं पाहिजे, बरोबर आहे.
अगदी. बरोबर.
आणखीन मुख्य म्हणजे आपण जे करतो आहे त्याच्यावर तुमचं मनापासून प्रेम असायला पाहिजे.
हं.
उगाच पैसे आहेत, पैसे झालेत म्हणून जे हल्ली या क्षेत्रात भरपूर लोकं आलेत की ज्यांचा याच्याशी काडीचाही संबंध नाही.
हो. हं.
हे फक्त आमच्या व्यवसायातच नाही आहे, नाट्य सिनेमा क्षेत्रात पण लोकं आलेले आहेत की त्यांच्याशी काही संबंध नाही कुठेतरी, कारण ते अगेन ग्लॅमर, Again glamour.
हो. ग्लॅमर. हो.
हां, पण हे जे मी तुम्हाला सांगितलं की बाबा आमच्या याच्यात जे आपण जे म्हणतो की टीम स्पिरिट, हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
म्हणजे आज तेच चेहरे लोकं बघतात वर्षानुवर्ष आमच्याकडे. हां, म्हणजे आमच्या कॅप्टन लोकांना किंवा आमच्या मॅ लोकांना लोकं ती मुलं मोठी होऊन काका म्हणून हाक मारतात.
हं, हं. बरं.
मला तर काही लोक आता आजोबा म्हणतात.
हां, हां.
<laughs> म्हणजे हे यश त्याच्यामुळेच झालेलं आहे सगळ्यांच्या.
हां. अगदी.
म्हणजे कामगार वर्गाचं नातं, मालकाचं जे एकमध्ये ठेवलेले संबंध, गिऱ्हाईकाशी ठेवलेले संबंध, हे सगळ्या गोष्टी यश होण्यासाठी कारणीभूत आहेत.
हं. वाचाल तर वाचालमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण पुढच्या आठवड्यात आपण भेटणार आहोत नवीन लेखकांसह आणि नवीन पुस्तकांसह. पहा फक्त news18 lokmat.